बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचार सभेचं आयोजन खेड शहरातील तीनबत्ती नाका येथील शंकर मैदान शेजारील पटांगणात करण्यात आलंय. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. यावरती खेड शहरातील मनसे कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवलाय. ज्यांनी आम्हाला विरोध केला, ज्यांच्या विरोधात आम्ही लढलो, ज्यांनी पाच वर्षात नगरपालिकेत निधी दिला नाही, असे एक ना अनेक आरोप त्यांनी यावेळेस केलेत. या संदर्भात मनसे कार्यकर्त्यांनी पक्षप्रमुख राज ठाकरे यांची देखील भेट घेतली. मात्र या भेटीनंतर मनसे नेते अविनाश जाधव यांनी मनसे कार्यकर्ते हे पक्षादेशाचे पालन करणार असल्याचं जाहीर केलं होतं. यावेळी त्यांनी पक्षादेशानुसार महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्याचं काम सुरू देखील केलं. मात्र उत्तर रत्नागिरी जिल्ह्यात रायगड लोकसभा मतदारसंघाच्या प्रचार सभांच्या व्यासपीठावरती मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांचा फोटो पाहायला मिळायचा. मात्र वैभव खेडेकर हे यंदा मात्र कुठेही या फोटोमध्ये दिसून आले नाहीत. महायुतीच्या खेड शहरातील इतर कार्यक्रमात देखील मनसे पदाधिकारी दिसत नसल्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत असल्याचं पाहायला मिळालं. अवघ्या काही दिवसापूर्वी मनसेने खेड शहरात रायगडचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी प्रचार फेरीचं स्वतंत्रपणे आयोजन केलं होतं. यावेळी महायुतीमध्ये घटक असणारे भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षांचे पदाधिकारी दिसले नाहीत. तर काही दिवसापूर्वी महायुतीने काढलेल्या प्रचार फेरीमध्ये देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग न घेतल्याचं दिसून आलं होतं. आणि यामुळे बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातील उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील गुरु शिष्याच्या वादाचा विरोध किती तीव्र आहे याची कल्पना आता सर्वसामान्य जनतेला आली आहे. नेहमीच एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणारे शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्यातील कटुता उघडपणे आता दिसून येते. मात्र आज गुरुवारी होणाऱ्या प्रचार सभेला खेड शहरात हे दोन्ही गुरुशिष्य एकाच मंचावरती एकत्र येणार असल्याचे खात्रीलायक वृत्त समोर आलंय. मनसे पक्ष स्थापनेनंतर वैभवजी खेडेकर आणि रामदासभाई कदम रामदासभाई कदम आणि वैभवजी खेडेकर हे एकमेकांचे कट्टर दुश्मन झालेले खेडवासियांना पाहायला मिळाले. त्यामुळे आजच्या या व्यासपीठावरती या दोघांना पा-, एकत्र पाहणं हा खेडवासियांसाठी दुग्ध शर्करा योग असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आजच्या सभेकडे खेडवासियांचं लक्ष लागून राहिले. या सभेमध्ये गुरु शिष्य महायुतीचा धर्म पाळणार की एकमेकांना टोमणे मारणार हे पाहण्यासाठी आता खेडवासीय मोठ्या प्रमाणात गर्दी करणार आहेत. आणि त्यामुळे आता खेड शहरातील कट्टर राजकीय दुश्मन आणि गुरु शिष्य असणारे शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर हे आज एकाच व्यासपीठावरती एकत्र येणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. दीपवाहिनीसाठी राकेश कोळी, खेड.